अंबाजोगाई शहरातील काही वार्डात या वार्डातील त्या वार्डात मतदार स्थलांतर झाल्याची तक्रार घेऊन अनेक नागरिक नगर परिषद कार्यालयात येऊ लागले. हा प्रकार फक्त अंबाजोगाई शहरातच झाला असे नव्हे, बीडसह अनेक नगर परिषदेत असे प्रकार उघडकीस आले आहेत. राज्यातील अनेक नगर परिषदेच्या प्रशासनाने राज्य निवडणूक आयोगाला या संदर्भात कळवले असावे, कोण जाणे. मात्र विशेष हे की आज प्रारूप मतदार यादीवर नागरिकांनी आक्षेप नोंदवण्याचा शेवटचा दिवस होता. कमी वेळेत मतदार आपला आक्षेप कसा नोंदवतील ही तक्रार राज्य निवडणूक आयोगाने याची दखल घेत आज राज्यातील सर्व जिल्हाधिकारी यांना एक लेखी आदेश काढत राज्यातील 247 नगर परिषदा व 42 नगरपंचायतीमधील सदस्य पदाच्या निवडणुकीसाठी सुधारित कार्यक्रम 2025 जाहीर केला. सदरील कार्यक्रमामधील प्रारूप मतदार यादीवर हरकती व सूचना दाखल करण्याच्या कालावधीस दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत असून त्यानुसार यापूर्वीच्या संदर्भीय पत्रकानुसार कार्यक्रमात पुढील प्रमाणे अंशतः बदल करण्यात येत असून सुधारित कार्यक्रमानुसार प्रारूप मतदार यादीवर हरकती व सूचना दाखल करण्याचा कालावधी दिनांक 17/10/2025 पर्यंत, अंतिम प्रभाग निहाय मतदार याद्या आधी प्रमाणित करून प्रसिद्ध करणे दिनांक 31/10/2025 पर्यंत, मतदान केंद्राची यादी प्रसिद्ध करणे व मतदान केंद्र निहाय मतदार याद्या प्रसिद्ध करणे दिनांक 17/11/2025. मतदार यादी तयार करताना काही तांत्रिक अडचणी असल्यास ईमेलद्वारे संपर्क साधण्यात यावा. अत्यंत तात्कालिक कारण असल्यास दूरध्वनीद्वारे संपर्क साधावा, असेही राज्य निवडणूक आयुक्ताच्या आदेशानुसार आदेशात सचिव सुरेश कांकानी यांनी म्हटले आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार हरकती व सूचना दाखल करण्यासाठी अंबाजोगाई शहरातील नागरिकांना आणखीन 4 दिवसाची मुदतवाढ मिळाल्याने अंबाजोगाई शहरातील तमाम नागरिकांनी आपल्या हरकती व सूचना नगर परिषद कार्यालय अंबाजोगाई येथे दाखल करण्याचे आवाहन अंबाजोगाई नगर परिषदेच्या सीओ प्रियांका टोंगे मॅडम यांनी केले आहे.